स्वर्गेट बस स्थानकाच्या मध्ये ज्या आरोपीनं त्या ठिकाणी थे काम केलंय असा आरोपी ताबडतोब पोलिसांना शोधणं गरजेचं आहे आणि हा आरोपी उज्जैन यात्रेला कुणाला मदत करत होता कोणत्या महिला भगिनींला त्या ठिकाणी थे तो नियत होता याची सखोल चौकशी पोलीस खात्यानं केली पाहिजे याचे हिथंसंबंध कोणाकोणाशी होते ते ताबडतोब पोलिसांनी शोधले पाहिजे याचे मोबाईल ताब्यात घेणं किंवा उज्जैनला ज्या वेळेला तो गेला जन, ते सगळे रेकॉर्ड मागणं अशा अनेक जण ह्या उज्जैनच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यातला हा एक आरोपी आहे त्यामुळे अशा आरोपीला फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे आणि पोलीस खात्यानं संबंधित त्या आरोपीला ताबडतोब शोधून त्याच्यावरती कारवाई करून हा कुणाकोणाच्या घरी जात होता याचे हितसंबंध कुणाकोणाशी जोडलेले होते ते शोधणं गरजेचे नाही त्या हितसंबंधावर इत पण कायदेशीर काही कारवाई करता येते का याचा पण शोध पोलिसांनी घेतला पाहिजे